महाराष्ट्र माळी महासंघ वकील महासंघाचा अध्यक्ष आणि क्रांतिज्योती ब्रिगेड सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी अशी मागणी करतो आहे आम्ही की अख्ख्या विदर्भामध्ये माळी समाजाला वरुड मतदारसंघातून, मोर्शी मतदारसंघातून उमेश यावलकरांना भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिली आणि फार मोठ्या फार मोठ्या फरकानं ते विजयी झाले. आजपर्यंत माळी समाजाला कुठेही मंत्रिपद न मिळाल्यामुळं त्यांना मंत्रिमंडळात सामावून घेऊन एक समाजाला एक वेगळं प्रतिनिधित्व द्यावं आणि मंत्रिमंडळाच्या या सरकारमध्ये त्यांना सामावून घ्यावं अशी आमची आग्रही मागणी आहे.
यावलकर सर, अगर त्यांना मंत्रिपद मिळालं तर काय तुमच्या त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
त्यांना जर मंत्रिपद मिळालं तर महात्मा फुलेंचा जो अनुयायी आहे महात्मा फुलेंचा जो अनुयायी आहे मॅक्झिमम एक वेगळ्या विचारावर राजकारणामध्ये आजपर्यंत कुठल्याही या समाजाला फारसं प्रतिनिधित्व मिळालं नाही आहे आणि एक सत्तेमध्ये जर सहभाग या समाजाचा असला त्यांच्या रूपानं तर एक महात्मा फुलेंचे विचार मिनटा मिनटाला, क्षणाक्षणाला, घंट्या घंट्याला आम्ही महात्मा जसं आता आमच्या साहेबांनी सांगितलं की त्यांना भारतरत्न दिलं गेलं पाहिजे, सावित्री फुलेंच्या भिडेवाड्याचा स्मारकाचा प्रश्न सुटला गेला पाहिजे, गावागावामध्ये त्यांच्या विचाराच्या अभ्यासवर्ग निर्माण झाले पाहिजे, त्यांच्या विचाराचे मोठे मोठे सांस्कृतिक भवन निर्माण झाले पाहिजे आणि हा प्रश्न सुटू शकतो. आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून या प्रश्नावर कोणीच वाच्यता करत नाही आहे. तेव्हा मंत्रिमंडळात जर हे सहभागी झाले तर ठासून ते या मत मांडू शकतात आणि प्रश्नाची उकल होऊ शकते आणि समाजाला म्हणजे महात्मा फुलेंच्या अनुयायांना एक वेगळा न्याय मिळू शकतो असा आमचा विश्वास आहे. म्हणून आम्ही आग्रहाची विनंती या नवनिर्वाचित मुख्यमंत्र्यांना करतो आहे.
साहेबांनी जसं म्हटलं की जातीगण जातीगणना झाली पाहिजे म्हणून, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
त्यासाठीही आमचे मंत्री जर झाले तर मोठ्या प्र सरकारात जर असले तर त्याचाही आवाज जनगणनेच्या माध्यमातूनही आमची एक वेगळी मागणी असू शकते, पूर्ण होऊ शकते असं आमचं म्हणणं आहे.
जातीगण जनगणना अगर झाली तर त्याच्यात तुम मतलब काय फायदे मिळतील?
जर जातीची जनगणना झाली तर माळी समाजाचा वाटा किती आणि त्याच्या संदर्भात माळी समाजाची संख्या या महाराष्ट्रात किती आहे त्या प्रमाणात अर्थसंकल्पामध्ये बजेटमध्ये त्याला तेवढा वाटा मिळू शकते. त्याच्यामुळं तेवढा खर्च माळी समाजाच्या वाट्याला एखादं महामंडळ उभं करून, एखादं मंडळ उभं करून त्या मंडळाच्या माध्यमातूनही माळी समाजात तरुण पोरांना एक रोजगार मिळू शकतो. आज अशी अवस्था आहे की महात्मा फुलेंच्या फुले अनुयायांमध्ये एक बेरोजगारांचा प्रश्न फार मोठा निर्माण झालेला आहे. तरुण वर्ग ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, पण त्यांना नोकऱ्याच नाही आहे. गेल्या कित्येक वर्षापासून ते भनभन भनभन फिरत आहे, तेव्हा त्यांना लोन लोनसुद्धा मिळत नाही आहे अशी अवस्था आहे.
परंतु शासकीय विभागामध्ये खूप साऱ्या जागा खाली आहेत, शासनाचे कर्मचारी कमी आहेत आणि काम जास्त आहेत, म्हणून एक एक व्यक्तीवर कमीत कमी चार चार डेस्क बेंच सांभाळावं लागतात.
हो, आता ती पक्ष सरकारची पॉलिसी आहे. फक्त आपलं या प्रसंगी म्हणणं असे असेल की बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे. गेल्या कित्येक वर्षापासून सर्व जातीची सर्व समाजाची मागणी आहे, पण आम्ही आग्रहानं या महात्मा फुलेंच्या मुलांविषयी बोलतो आहे की त्यांना नोकऱ्या नाही आहे. तो प्रश्न सरकारने सोडवावा, तो आपण सोडू शकत नाही. म्हणून तर एखाद्या मंत्रिमंडळात जर आमचा माणूस गेला तर ठासून तो बोलू शकतो. आणि एखादं महामंडळ उभं करून फुले अनुयायांसाठी, फुले बेरोजगारांसाठी रोजगार उभा करण्यासाठी मंत्रिमंडळातून एक अर्थसंकल्पामध्ये कुठेतरी बजेट असू शकते. अशा प्रकारे एक महामंडळ उभं होऊ शकते.
आपल्या माळी समाजात शिक्षित वर्ग जे आहे, जे आता बेरोजगार आहे म्हटलं, त्या हिशोबाने किती वर्ग असं असेल?
युवकांचा आता चाळीस लाखाच्या घरात साधारणतः माळी समाज जर आहे लोकसंख्येच्या तुलनेत, तर साधारणतः पाच लाख वीस पाच दहा लाखाच्या घरात रोजगार आहेत, बेरोजगार आहेत, बेरोजगार आहेत.
हं. म्हणजे म्हणजे इतक्या लोकांना रोजगार मिळू शकतो.
मिळू शकते काय? तर रोजगार कुणी धंद्यासाठी कर्ज दिलं गेलं पाहिजे. मंडळ जर उभं असेल एखादं, त्या मंडळाच्या माध्यमातून महात्मा फुले आता आहे मंडळ, पण ते फारसं त्याच्यात काही सर्व बंद अवस्थेत पडलेलं आहे.
एक सामाजिक सामाजिक परिवर्तन होऊ शकते आणि सामाजिक एक सहाय्य असं समाजाच्या समाजातील युवकांना मिळू शकते.
ते त्याच्यामुळं सामाजिक हां ते ब त्याच्यामुळं कसं आहे, अर्थसंकल्पामध्ये बजेट तयार होईल. बजेटच्या माध्यमातून आपल्याला त्या रोज पोरांना एक दिशा मिळू शकते, आर्थिक मदत होऊ शकते आणि अलीकडे तर रोजगारही मिळू शकते. त्यासाठी आवाज उठवणारा कोणी माणूसच नाही आहे, म्हणून उमेश यावलकरांची तिथं गरज आहे असं आम्हाला वाटत आहे.
म्हणजे भाजपाने यावलकरांना अगर हे जागा दिली, तिकीट दिली तर म्हणजे ते योग्य काम केलं असं म्हणायचं.
योग्य काम केलं. भारतीय जनता पार्टीचे आम्ही बिलकुल लाख लाख आभार मानतो, कारण आजपर्यंत कुठल्याही पक्षाने एवढ्या सहजतेनं ते दिलेलं नाही आहे. मागच्या विनायकराव कोरडेपासून कोणत्याही मंत्रिपद काय आमदारकी दिली नाही आहे, पण भारतीय जनता पार्टी यावेळी दखल घेतली आणि अख्ख्या समाजाला विदर्भातून एकच आमदारकी दिली आणि ते निवडून आली. कितीतरी लाख ला कितीतरी हजारांनी ते पुढं आहे. तेव्हा त्याचा विचार व्हायला पाहिजे या निमित्ताने.